संकटाच्या काळामध्ये कोण मदतीला येतो तो आपला मित्र असतो. कशाचीही पर्वा न करता झोकून देऊन जो मदतीला येतो, जो सहकार्य करतो, काही नुकसान झालं तर ते सहन करायची ताकद ठेवतो, तो सच्चा मित्र असतो. आपल्या देशाला कोण मित्र आहेत नेमकं? आपल्या देशाच्या संकटाच्या काळामध्ये आपल्या सोबत येणारे, आपल्याला मदत करणारे, सर्व प्रकारची मदत करणारे जगाच्या पाठीवर आपले मित्र नेमके कोण आहेत? आणि त्यांनी भारत pakisthan या कालच्या या युद्धाच्या वेळेला, जे आपलं एक छोटेखानी छोटं युद्ध झालं, त्या वेळेला जगातल्या किती देशांनी आपल्याला कोणत्या स्वरूपाची मदत केली, मदत केली का नाही केली, किमान आपल्या बाजूनं आपलं खरं आहे म्हणणारे देश तरी जगाच्या पाठीवर होते काय? किंवा मोदीजींनी 2014 पासून ते 2025 पर्यंत जेवढे म्हणून विदेश दौरे केले, जेवढ्या म्हणून देशाला भेटी दिल्या, त्या भेटीतून या देशाचा नेमका काय फायदा झाला किंवा कठीण प्रसंगी कोण आपल्या कामाला आला, या अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये विदेश नीती आणि जगाच्या पाठीवर आपले मित्र असणे ही खूप महत्वाची गोष्ट असते. आपल्याला जर इतिहास आपल्याला आठवत असेल तर एक सोव्हिएत रशिया, सोव्हिएत संघ आपला मित्र होता आणि या सोव्हिएत संघाच्या बळावर आपण अमेरिकेसारख्या महाशक्तीला सुद्धा झुगारून बाजूला काढत होतो किंवा त्यांना अगदी त्यांना त्यांचे पत्र, त्यांचे फोन हे कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकत होतो. एवढा अत्यंत प्रबळ आणि खंबीर असा मित्र सोव्हिएत युनियनच्या माध्यमातून आपल्याला लाभला होता. हा आपला इतिहास आहे. आपले पंतप्रधान मोदीजी यांनी 2014 पासून आज तारखेपर्यंत म्हणजे 2025 पर्यंत, त्यांच्या कालच्या शेवटच्या दौऱ्यापर्यंत जवळपास 88 परदेश दौरे केले. जवळपास 88 परदेश दौरे, जवळपास 88 देशाचे परदेश दौरे त्यांनी या 11 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी केले. त्यामध्ये बघा, मी काही देशाची नावं घेतोय, आपण थोडंसं तेही त्याकडे लक्ष ठेवा. आपले पंतप्रधान Bhutan, Brazil, Nepal, Japan, America, Myanmar, Australia, Fiji, Nepal, Mauritius, Sri Lanka, Singapore, France, Germany, Canada, चीन, मंगोलिया, दक्षिण कोरिया, बांगलादेश, रशिया, अरब अमिरात, आयर्लंड, ब्रिटन, तुर्की, Malaysia, Singapore, Bangladesh, Belgium, Saudi Arab, Iran, Afghanistan, Mexico, Uzbekistan, दक्षिण आफ्रिका, Belgium, Saudi Arab, Iran, Afghanistan, Mexico, Kenya, Tanzania, Mozambique, Vietnam, Spain, Kazakhstan, Portugal, Netherland, Israel, Philippine, Switzerland, Jordan, फिलिस्पिनी, Oman, Sweden, Indonesia, Malaysia, Singapore, Rwanda, Uganda, Argentina, दक्षिण Korea, Kyrgyzstan, Bahrain, Saudi Arab, Thailand, Brazil, Italy, Scotland, Denmark, Dubai, Poland, Ukraine, Laos, Nigeria, Guyana, Kuwait इत्यादी देशांचा दौरा आपल्या पंतप्रधानांनी गेल्या 11 वर्षाच्या काळामध्ये केला. आणि पंतप्रधानाच्या एका दिवसाचा जो खर्च आहे परदेश दौऱ्याचा, हा परदेश दौऱ्याचा खर्च 10 कोटी रुपये हे कमीत कमी आहे, त्यापेक्षा अधिक खर्च सुद्धा होऊ शकतो. 88 देशांचे दौरे केले, 10 कोटी रुपये हा एका दिवसाचा खर्च आहे. मग एका दौऱ्यामध्ये पंतप्रधान जर 5 दिवस राहिले असतील तर 50 कोटी रुपये खर्च झाला, 10 दिवसाचा दौरा असेल तर 100 कोटी रुपये खर्च झाला. हे गणित आता तुम्ही घालायचं. म्हणजे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी परदेश दौऱ्यासाठी म्हणून हजारो कोटी रुपये खर्च त्यांच्या दौऱ्यावर झाला. कधी त्यांनी संरक्षण दलाची विमानं वापरली तर कधी 8,000 कोटी रुपये खर्च करून स्वतंत्र पंतप्रधानासाठी जे अत्यंत भव्य दिव्य विमान आपल्या पंतप्रधानांनी घेतलेलं आहे त्या विमानातून त्यांनी परदेश दौरे केले. या परदेश दौऱ्याचा संकटाच्या काळामध्ये नेमका काय उपयोग झाला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सध्या चर्चेला जातोय. निदान पाकिस्तानचा निषेध या दौऱ्या या सगळ्या देशापैकी कोणी केला का? भारताची बाजू खंबीर आहे, बरोबर आहे, रास्त आहे, दहशतवादाच्या विरोधात भारत लढतोय आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, असं किती देश म्हणाले? हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर चिंतन झालं पाहिजे. आपण जी मंडळी मोदींचं समर्थन करतो सातत्याने, भक्त मंडळी जे समर्थन करत असतात की मोदी हे विश्वगुरु आहेत, तर या भक्त मंडळींसाठीच हा एक प्रश्न आहे की आपल्या या विश्वगुरूंनी विश्वात 88 दौरे केले आणि कोणता देश या नेमक्या काळामध्ये आम्ही भारताच्या बाजूने आहोत असं म्हटला. आणि आपला दुश्मन राष्ट्र, आपलं जे दुश्मन राष्ट्र आहे pakisthan, त्यांच्या बाजूने जाहीरपणानं चीन उभं राहिला. जाहीरपणानं आपण सगळे बघताय, तुर्की जाहीरपणानं उभे राहिला आणि तमाम मुस्लिम राष्ट्र बोलले जरी नसले, जाहीरपणे त्यांनी जरी पाठिंबा जरी दिला नसला तरी ते गप्प राहिले. या मुस्लिम राष्ट्रांचे जेवढे दौरे आपल्या पंतप्रधानांनी केले आहेत, ह्या मुस्लिम राष्ट्राच्या राष्ट्रप्रमुखांचा पाठिंबा नेमका कोणाला असेल? भारताच्या बाजूनही काही मुस्लिम राष्ट्र आणि हे मुस्लिम नेते होते काय? हा सुद्धा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न या प्रसंगी निर्माण झालाय. आणि आपण रशियासारख्या आपल्या मित्राला दूर लोटून अमेरिकेबरोबर जो जास्तीत जास्त घरोबा वाढवण्याचा प्रयत्न केला त्याचा फायदा झाला का? निदान अमेरिका तरी किंवा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष dolandtrump हे तरी भारताच्या बाजूने मजबूतीनं उभे राहिले का? हाही अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी तर भारताच्या पंतप्रधानांचा आणि आपल्या देशाचा अवमान केलाय, निषेध केला पाहिजे अमेरिकेचा, कारण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारताच्या पंतप्रधानाला pakisthanच्या पंतप्रधानाबरोबर बसवलंय आणि दोन्ही देशाच्या पंतप्रधान, दोन्ही देशाचे सक्षम पंतप्रधान अशा पद्धतीचा उल्लेख अमेरिकेने केलाय. आणि या दोन्ही देशाला मी जेव्हा व्यापार बंद करेन अशा पद्धतीची धमकी दिली तेव्हा त्यांनी सीज फायर केलं. अशा प्रकारच्या वल्गना सुद्धा अमेरिकेने केल्या आहेत. मित्रांनो, एखाद्या राष्ट्राच्या पंतप्रधानाचं जे हे होतं, काय म्हणतो आपण, त्यांचं जे मूल्य करायचं असतं ते विदेश नीतीमध्ये सुद्धा असतं. आपल्या देशाची जगावर किती पकड आहे किंवा संपूर्ण जगावर आपल्या देशाला मानणारे देश किती आहेत, संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाच्या पुढे किमान झुकणारे नसले तरी आपल्या देशाच्या हातात हात घालून पुढे जाणारे किती लोक आहेत, असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झाले. आणि सर्वात मोठा प्रश्न आहे की जेव्हा आपण pakisthan बरोबर परवाच्या आपल्या पहलगामच्या हल्ल्यानंतर त्यांच्या प्रति उत्तरादाखल लढत होतो तेव्हा आपल्या बरोबर जगाच्या पाठीवरचा एक देश सुद्धा आला नाही. म्हणजे 11 वर्षामध्ये आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी एक मित्र मिळवला नाही, एक जीवाभावाचा मित्र मिळवला नाही. मग त्या मिठ्या मारून काय उपयोग झाल्या, ते हातात हात घालून काय उपयोग झाला, ते बिर्याणी खाऊन काय उपयोग झाला? किंवा अनेक देशांना भारताच्या पंतप्रधानांचं प्रचंड स्वागत झालं, अमुक स्वागत झालं, तमुक स्वागत झालं, जगामध्ये जिकडे जिकडे मोदी मोदी असा जयघोष केला गेला, अशा वल्गना ज्या आपण सातत्याने करत आलो त्याचा फायदा काही झाला का? आणि तो झाला असेल तर कालच्या या भारत pakisthanच्या आपल्या नेमक्या संघर्षामध्ये तो का दिसला नाही? हा एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी विदेश दौरे केले पाहिजेत, अत्यंत सन्मानाने मानाने केले पाहिजेत, ती गरज आहे, काळाची गरज आहे. पण त्यातून आपण नेमकं काय साध्य केलं? आपण केवळ व्यापारच केलं का? आपण केवळ स्वाक्षरच व्यापार करारावर करत राहिलो का? त्यापेक्षा एखादा जीवाचा मित्र आपण मिळवू शकलो नाही याची खेद, याचा खंत मोदी समर्थकांना वाटत नाही का? हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. काही विरोधक टीका करत असतात की हे सगळे दौरे हे त्यांचे मित्र अडाणीसाठी होते, अशा प्रकारचा दौरा करतात. ते जिथे जिथे म्हणून जातात तिथे तिथे त्यांचे मित्र अदानी हे तिथे एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टर सही करून घेतात आणि त्यासाठी मोदीजी त्या देशांबरोबर लॉबिंग करतात, असाही आरोप केला जातो. मी तसा आरोप करणार नाही. माझा साधा प्रश्न आहे की 11 वर्षामध्ये 88 देशात जर आपण फिरला असाल तर एकही जीवाभावाचा मित्र आपण का मिळवू शकलो नाही? एकही देश आपल्या देशाच्या बाजूला खंबीरपणानं भारत pakisthanच्या विरोधामध्ये एखादं स्टेटमेंट का करू शकला नाही? किंवा किमान pakisthanच्या विरोधात जरी स्टेटमेंट केलं नाही तर भारताची दहशतवादाविरुद्धची लढाई ही सत्याची लढाई आहे असं म्हणण्याचं धाडस एका देशानंही का केलं नाही, याचा विचार करण्याची वेळ तुमच्या माझ्या सर्वांच्यावर आलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.